नमस्कार, सिटी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर टाकूया नागपूरच्या क्राईम जगतावर. गणेशपेठ पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे, ज्यात एक आरोपी एमडी पावडर बाळगून पोलिसांच्या तावडीत सापडला. या प्रकरणी संपूर्ण माहिती या प्रकारे.
तेवीस जानेवारी रोजी गणेशपेठ पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठा अटकेचा धाडस केला आहे. रात्री साडेआठ ते पावणे दहा वाजताच्या दरम्यान पोलिसांनी गणेशपेठ हद्दीत सापळा रचला आणि एका लाल रंगाच्या ऍक्टिवा मोपेडवर असलेल्या संशयित युवकाला ताब्यात घेतले. आरोपीची ओळख विचारली असता त्याने आपले नाव रोशन शेख वाहिद शेख, वय पंचवीस वर्ष, राहणार विनोबानगर, दिघोरी, अडेगाव, उमर रोड, नागपूर अशी सांगितली. पोलिसांनी त्याची झडती घेतली आणि त्याच्याकडनं साडेबारा ग्रॅम एम डी पावडर जप्त केली आहे. त्यासोबतच त्याच्याकडून दोन मोबाईल फोन, एक स्टेनलेस स्टील चाकू आणि ऍक्टिवा मोपेड दुचाकी असा एकूण एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी एम डी पावडर विक्री करण्यासाठी ही ड्रग्ज बाळगून होता असंही पोलिसांनी सांगितलंय. हा गुन्हा एनडीपीएस ऍक्टच्या कलम आठ क, बावीस ब, एकोणतीस आणि भारतीय दंडसंहिता अंतर्गत अन्य कलमांनुसार नोंदविण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
गणेशपेठ पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे नागपूर शहरातील ड्रग माफियाला एक मोठा धक्का बसला आहे. पोलिसांची तपास प्रक्रिया सुरू असून आरोपीला लवकरच न्यायालयात हजर केले जाईल. या संबंधित सर्व अपडेट बघण्यासाठी बघत रहा सिटी न्यूज.